माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पादसेवन भक्ती ह्याचा अतिशय सोपा अर्थ असा की स्वामींच्या चरणांशी आपण मनाने आणि देहाने रत व्हायचे. त्यांच्या भव्य चरणांशी भक्ती पातळीवर घोटाळत राहायचे. आपण जेव्हा स्वामींना साष्टांग नमस्कार घालतो तेव्हा त्यांच्या चरणांना घट्ट धरतो आणि म्हणतो की स्वामी, मला या चरणांपासून कधी दूर लोटू नका, कारण शाश्वत सत्य तुमच्या चरणांशीच प्रकट झालेले आहे. आपण परमात्मा आहात. ह्या चरणांपासून जर मी विलग झालो तर मी कुठे जाऊ? या चरणांशी माझ्या चित्तवृत्ती एकवटल्या आहेत. तुमचे चरण घट्ट पकडता यावेत म्हणून तर मी तुम्हाला वारंवार दंडवत घालतो. माझ्या सर्व वृत्ती तुमच्या चरणांशी लीन व्हाव्यात म्हणून हे चरण मी घट्ट पकडले आहेत. तुमची चरणसेवा मला शाश्वत आनंद देते. स्वामी, मी प्रथम श्रवण भक्तीतून तुम्हाला अनुभवण्याचा प्रयत्न केला. कीर्तनातून आणि भजनातून तुम्हाला मनापासून आळवले. नामातून तुमच्या अखंड भक्तीचा सहवास लुटला आणि या पादसेवन भक्तीतून तुमच्या भव्य अस्तित्वाचा त्रैलोक्यव्यापी वेध घेतला. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एक कायमसाठी लक्षात ठेवा की चरणसेवेसारखी स्वामींची दुसरी सेवा नाही. चरणसेवेमुळे मनातला अहंकार कायमसाठी नष्ट होतो. स्वामींच्या राज्यात आपल्याला स्थान मिळाल्यावर लक्षात येते की केवळ आपली पुण्याई म्हणून स्वामी कृपेने या भक्तीच्या चार पायऱ्या आपण ओलांडू शकलो. नमस्कार माणसाला देव सानिध्य देतो. साष्टांग नमस्कार देवाच्या जवळ नेतो. पादसेवा भक्ताला स्वामींच्या हृदयात स्थान देते. समर्थ म्हणतात, पादसेवन चौथी भक्ती पावन करीतसे त्रिजगती, जये करिता सायुज्य मुक्ती साधकास होय. संपूर्ण विश्वात पादसेवन भक्ती ही पवित्र भक्ती पायरी आहे. त्रैलोक्याला पावन करणारी ही भक्ती आपण केली तर स्वामींचा निकट सहवास लाभतो. भवसागर पार करायला मदत करणारी ही पादसेवन भक्ती श्रेष्ठ भक्ती आहे. स्वामी भक्तांनो, ही भक्ती आपण प्रत्यक्ष अनुभवायला हवी. नवभक्तीमधली अर्चन भक्ती पाचवी भक्ती पायरी. अर्चन म्हणजे स्वामी समर्थांची मनपूर्वक केलेली पूजा, शास्त्रोक्त पद्धतीने केलेली पूजा. ही पूजा सोवळ्यात करायची, ओवळ्यातसुद्धा करायची, फक्त स्नान करून पवित्र मनाने करायची. स्वामींना अलंकार घालून नटवायचे, रेशमी वस्त्रे परिधान करायची. घरात स्वामींची तसबीर असेल तर त्याला चाफा किंवा गुलाबाचा सुगंध दरवळत ठेवणारा हार घालायचा. सुगंधी अगरबत्ती लावायची, धूप दाखवायचा, स्वामींचा मंत्र म्हणायचा, स्वामींची आरती म्हणायची. स्वामी नामात आपण अक्षरशः विरघळून जायचे. समर्थांनी म्हटले आहे की काया वाचा मने चित्ते वित्ते जीवे प्राणे सद्भावे भगवंता अर्चणे या नाव अर्चन भक्ती. स्वामींची पूजा करताना काया वाचा मने आपले सर्व भाव अर्पण करायचे, चित्त एकाग्र करायचे, आपले पंचप्राण स्वामींभोवती एकवटायचे, मनात सद्भाव जागृत करायचे. याला अर्चन भक्ती म्हणतात. याचा सोपा अर्थ असा की स्वामींची पूजा मनोभावे करावी. जणू स्वामी आपल्यासमोर साक्षात उभे आहेत या भावनेने त्यांची पूजा करायची. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर बाह्य उपचाराने पूजा करता येत नसेल तर स्वामी समर्थांची मानसिक पातळीवर पूजा करायची. कशी तर समर्थ म्हणतात, मने भगवंतास पूजावे, कल्पून सर्वही समर्पावे, मानस पूजेचे जाणावे लक्षण ऐसे, जे जे आपणास पाहिजे ते ते कल्पून वाहिजे, एणे प्रकारे कीजे मानस पूजा. एक लक्षात घ्या की मानसिक पातळीवर स्वामींशी एकरूप होऊन कल्पनेने त्यांना सर्व काही अर्पण करायचे. आपल्याला जे जे अर्पण करावेसे वाटते ते ते अर्पण करायचे. हे सारे कल्पनेने करायचे. थोडक्यात काय तर स्वामींची पूजा बाह्यांगाने किंवा अंतरंगाने करायची, त्यामुळे मन शांत होते. नवभक्तीमधली वंदन भक्ती ही भक्तीची सहावी पायरी आहे. वंदन भक्तीमध्ये स्वामींच्या भक्तीचे सार एकवटलेले आहे. वंदन म्हणजे स्वामींना अंतःकरणपूर्वक केलेला नमस्कार. एक लक्षात घ्या की स्वामी नमस्कारामधली विलक्षण आर्जवी भक्ती सर्व स्वामी भक्तांना स्वामींच्या अतिशय निकट आणते. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींना वारंवार नमस्कार करावा. ह्या संदर्भात संस्कृतमध्ये एक सुंदर वचन आहे, ते तुम्हाला प्रथम सांगते. त्यातला भावार्थ समजून घ्या. आकाशात पतित तोय यथा गच्छती सागर, सर्व देव नमस्कार केशव प्रतिगच्छती. आकाशातून पडणाऱ्या पावसाचे पाणी शेवटी समुद्राला जाऊन मिळते. त्याप्रमाणे या विश्वात अनेक देवप्रतिमा आहेत, परंतु त्या सर्व देवांमध्ये स्वामी समर्थ हे आपले उपास्य दैवत असल्यामुळे त्या सर्व देवांना केलेला नमस्कार शेवटी एका स्वामी समर्थांनाच जाऊन पोहोचतो. ह्याचा अर्थ असा की आपल्या देवघरात अनेक देवप्रतिमा असतात. आपण सर्वांचीच पूजा करतो, त्या सर्वांना साष्टांग नमस्कार घालतो, परंतु शेवटी ही पूजा स्वामी समर्थांनाच जाऊन पोहोचते, कारण स्वामी समर्थ हे परमभक्तीचे अधिष्ठान आहेत. म्हणून येता जाता स्वामींना नमस्कार करावा. समर्थ म्हणतात की नमस्कारे लीनता घडे, नमस्कारे विकल्प मोडे, नमस्कारे सख्य घडे, नाना सत्पात्रांसी. नमस्कारे दोष जाती, नमस्कारे अन्याय क्षमती, नमस्कारे मोडली जडती समाधाने. स्वामींना वारंवार नमस्कार केल्यामुळे नम्रता अंगी दाटून येते. मनातले विकल्प नाश पावतात. सर्व स्वामी भक्तांशी मैत्री होते. मनातले दोषांचे रांजण रिते होतात. कुणावर अनावधानाने आपण अन्याय केलेला असेल तर एका नमस्काराने सर्व नातेसंबंध पुन्हा जुळून येतात. हे नमस्काराचे महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ. असाच स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.